प्रकंदे शिरवळकरांचा रामा आणि दिलेला राणा काळीज ग्रुप देवडीकरांचा राणा. सुंदर गाडी आणली, बाजूला गाडी सेमीला पात्र केली. बारा सुटतोय, सुटला बारा सुटला आणि बारा मध्ये लढत चालवली. गट क्रमांक बारा मध्ये एक ला सासवडकर, दोन ला सुद्धा सासवडकर, तीन ला गराडेकर पळतात. त्याच्या बऱ्याच तिकडं आरमान पळतोय, पड्याल तिकडं कोंडणपूरकर, त्याच्या बऱ्याल पुसेगावकर. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? आणि तिसऱ्यानं बाजी मारली. आड्याल रुपेश, त्याच्या आड्याल किरण आणि त्याच्या पड्याल भैया. राणा काळीज ग्रुप देवडी यांच्याकडून बाबू ड्रायव्हर देवडीकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. राजेंद्र भाटे यांच्याकडून आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचं आहे. बारामध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली. या बाराचा निकाल बंटी.
गाड्या सोडून येणारे बाहेरून या. पाठीमाग तेरा वळला. गाड्या सोडून येणारे जरा बाहेरून या.
गट क्रमांक बाराचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक बाराचा निकाल तास क्रमांक सहा मधून.